तुम्ही आता माझ्या डाव्या हाताला बघतात ना, संपूर्ण अगदी ह्या रोडचं काम चालू केलेलं आहे. जो आपला दुसरा पाथ आहे ना, त्या रोडचं इकडे काम खूप जोरात चालू आहे. हा एरिया मित्रांनो जरी तुम्हाला एकदम क्लिअर वाटत असला तरी ह्या ठिकाणी खूप सारे ॲक्सिडेंट झालेले आहेत. पूर्णपणे माझ्या अगदी तुम्ही डाव्या हाताला बघताय ना, संपूर्ण अगदी हा MIDC area आहे संपूर्ण टोटल. अगदी जी पिरलोट्यापासून मित्रांनो MIDC चालू झाली आहे ती अगदी मग तुम्हाला पुढेपर्यंत भेटणारच, अशी लांबच्या लांब. त्या परशुराम घाटाचं काम चालू होतं त्याच वेळेला इकडे देखील काम चालू होतं, बट इकडे कसं बऱ्याचशा गोष्टी एकदम इझी असल्यामुळे त्यांचं जे काम आहे ते पटापट पटापट झालं. पण परशु ह्या आता सर्व्हिस रोडचं काम चालू केलेलं आहे. समोर तुम्ही आता तिकडे लोक बघू शकता, ते बघा सर्व कामगार वगैरे आहेत. सो आता सर्व्हिस रोडचं काम चालू आहे. सो ही एक अपडेट आपण म्हणू शकतो. ज्या प्रकारे मुंबईमध्ये आपण बघतो रस्त्यांना लाईट्स वगैरे असतात, त्या प्रकारे लाईट या ठिकाणी लागलेली आहेत. सो ही एक अपडेट आहे मित्रांनो. माझ्या नमस्कार मित्रांनो, मी विनायक बाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या थेट मुंबई गोवा हायवेवरून. तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण हा जो रोड आहे तो आहे मुंबई साईडला जाणारा. म्हणजेच आपण चाललेलो आहोत आज लोटे, पटवर्धन लोटे, पीर लोटे जो काही एरिया आहे तो आज आपण बघणार आहोत. कितपत अपडेट झालेले आहेत. आतापर्यंत आपण परशुराम घाटाचे अपडेट तुम्हाला दिलेली आहे. तसंच आता आपण परशुराम घाटाच्या पुढे म्हणजे आपण आता पुढच्या साईडला चाललेलो आहोत. बघूया त्या साईडला काय काय अपडेट्स नवीन झालेले आहेत त्या. कारण कसं ना मित्रांनो, सर्वात बारीक बारीक गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. सो चला, ही देखील व्हिडिओ ना मित्रांनो तुमच्यासाठी नक्कीच माहितीपूर्ण अशी ठरणार आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. कसं आहे ना मित्रांनो, म्हटलं परशुराम घाटाची तर अपडेट तुम्हाला दिलेली आहेच, पण म्हटलं आपण त्याच्या पुढची देखील अपडेट तुम्हाला देण्याचा आजच्या व्हिडिओतून प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्याजवळ ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील आपण कव्हर करू. बाकी म्हणजे ratnagiri संगमेश्वर ती अपडेट तर मी मागे दिलेलीच होती, पण आता काय कंडिशन आहे ती देखील आपण थोड्या दिवसांनी देऊच. बट आता काय आहे की ही जी नवीन MIDC झालेली आहे काय काय ठिकाणी, म्हणजे लोटा साईडला वगैरे, सो तिकडे काय काय अपडेट झालेले आहेत, काय काय इश्यू आहेत, ते सर्व आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. आणि बघू शकता सर्व आता रायडर्स वगैरे बघा, बघताय ना, सर्व हे रायडर्स या मुंबई गोवा हायवेने आज चाललेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे कसं ना मित्रांनो, ज्या वेळेला परशुराम घाटाचं काम चालू होतं त्याच वेळेला इकडे देखील काम चालू होतं. बट इकडे कसं बऱ्याचशा गोष्टी एकदम इझी असल्यामुळे त्यांचं जे काम आहे ते पटापट पटापट झालं. पण परशुराम घाट जो आहे तो बऱ्याचशा गोष्टींनी अडकला, त्यामुळे तो अजूनपर्यंत काय प्रॉपर होऊ शकलेला नाही आहे. तुम्ही आता इकडे बघत असाल संपूर्ण जो रस्ता आहे तो एकदम टकाटक झाला आहे. अगदी पुढेपर्यंत बघा, इकडे पुढे थोडासा एक उड्डाण ब्रिज देखील मारलेला आहे. म्हणजे पिरलोट्यातले जी काही लोक आहेत, म्हणजे इकडे खाली गावं वगैरे आहेत छोटी छोटी, त्या गावातले जी लोक आहेत त्यांना ये जा करण्यासाठी खालून रोड ठेवला आहे आणि वरून हा असा उड्डाण ब्रिज त्यांनी मारलेला आहे. तो देखील आता समोर दिसेल आपल्याला. बाकी जर तुम्ही या साईडला बघाल तर एवढं असं काय नवीन बदल नाही आहेत अजून तरी मला इथपर्यंत तरी ते दिसतंय. आपण आता नक्कीच पिरलोट्याच्या पुढे देखील जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तरी देखील एक अपडेट तुम्हाला सांगतो, मुंबई महाड पिरलोटे. सो पोस्टर्स वगैरे देखील खूप सुंदर प्रकारे मित्रांनो आता लावलेले आहेत. हायवेला काम तर झालंय, हे बघा तुम्ही आता समोर बघतात ना, हा जो रोड आहे हा रोड गेला आहे सर्व्हिस रोड खाली, म्हणजे जर तुम्हाला खालच्या साईडला जायचं असेल तर तुम्ही ह्या रोडनी वापर करू शकता इकडच्या, आणि बाकी नाही तर तुम्ही स्ट्रेट रोडनी देखील जाऊ शकता. सो हा एक ऑप्शन खूप सुंदर आहे. सो अशा प्रकारचंच मित्रांनो काम बहादूर शकला देखील होत आहे. उड्डाण ब्रिज जे होत आहेत त्याचं काम तेच आहे की डायरेक्टली तुम्ही हायवे टू हायवे जाऊ शकता, तुम्हाला कुठे मार्केटमध्ये वगैरे शिरायची गरज नाही आणि मार्केटच्या लोकांना पण त्रास होणार नाही ये जा करण्यासाठी. सो हा एक ऑप्शन आहे. हे बघा, बघताय ना, संपूर्ण हा एक असा छोटासा त्यांनी उड्डाण ब्रिज असा मारलेला आहे. आता आपण आलेलो आहोत बरोबर पिरलोट्यामध्ये आणि इथे एक छोटेसे असे एक अपडेट मला पाहायला मिळालेली आहे. समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तो जो एरिया आहे त्या ठिकाणी मित्रांनो पहिली पोलीस चौकी होती, ती आता तिकडे वरती गेलेली आहे नवीन, तुम्हाला मी दाखवली. सांगायचं गेलं तर हा आहे सर्व्हिस रोड, ज्या रोडनी आपण आतमध्ये वगैरे जाऊ शकतो. म्हणजे आतमध्ये गाव आहे, त्या गावातल्या लोकांना ये जा करण्यासाठी त्यांनी हा सर्व्हिस रोड बनवलेला आहे. इकडे आहे आपली विनती कंपनी, म्हणजे संपूर्ण हा आता MIDC area आहे मित्रांनो आपल्या लोट्यातला, आणि हा आहे आपला हायवे. सो ह्या आता सर्व्हिस रोडचं काम चालू केलेलं आहे. समोर तुम्ही आता तिकडे लोकं बघू शकता, ते बघा सर्व कामगार वगैरे आहेत. सो आता सर्व्हिस रोडचं काम चालू आहे. सो ही एक अपडेट आपण म्हणू शकतो. काय ना काहीतरी गोष्टी करतायत, ठीक आहे, काहीतरी होत राहिलं तर खूप चांगलीच गोष्ट आहे, कारण शेवटी सर्व्हिस रोड देखील तितकाच महत्त्वाचा आहे, कारण कंटिन्यू याचं चालू असते ह्या रोडनी देखील. कारण ह्या रोडची कंडिशन जर बघाल तर खूप बेकार होती, खराब होता रोड, सर्व्हिस रोड पण खूप खराब झालेला, बट आता त्याचं देखील काम इकडे करता आहेत. हे बघा. सो चला अजून आपण पुढे जाणार आहोत, इतपत थांबणार नाही आहोत आपण. अजून पिरलोटे, पटवर्धन आणि पटवर्धनच्या जरा पुढे जाण्याचा देखील प्रयत्न आपण करू. बाकी जर बघाल तर संपूर्ण हा असा MIDC area आहे, अप टू अगदी मग पिरलोटे, पटवर्धन लोट्यापर्यंत, अगदी मग अंजनीपर्यंत पसरलेला आहे हा एरिया असाच. आता आपण आहोत बरोबर विनंती कंपनीच्या समोर. हे बघा हा एरिया मित्रांनो जरी तुम्हाला एकदम क्लिअर वाटत असला तरी ह्या ठिकाणी खूप सारे ॲक्सिडेंट झालेले आहेत. म्हणजे कसं आहे, कंपनी इकडे असल्यामुळे काय व्हायचं, बरेचसे जे लोक आहेत कंपनीतले ते काय करतात, विरुद्ध रोडने जाण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे बरेचसे ॲक्सिडेंट, खूप मोठ्या लेवलचे ॲक्सिडेंट देखील मित्रांनो ह्या भागामध्ये झालेले आहेत इथून मागे गेले 7-8 महिन्यामध्ये. सो हा देखील एरिया जितका सेफ वाटतो तितका सेफ नाही आहे, त्यामुळे इकडून प्रवास करताय ते थोडं सावकाश करा, कारण कसं आहे कंपनी आहे, कंपनीतले लोक आहेत ती कसे म्हणजे ये जा करत असतात, गडबड असेल, सो त्यामुळे आपल्याला थोडं सावकाश जावं लागतं. हा बघा पूर्णपणे माझ्या अगदी तुम्ही डाव्या हाताला बघताय ना, संपूर्ण अगदी हा MIDC area आहे संपूर्ण टोटल. अगदी जी पिरलोट्यापासून मित्रांनो MIDC चालू झाली आहे ती अगदी मग तुम्हाला पुढेपर्यंत भेटणारच, अशी लांबच्या लांब. आपण गाडीतून वगैरे जाताना आपल्याला वास येतो बघा केमिकलचा, तो हाच एरिया आहे chiplun मधील पिरलोटे पटवर्धन लोट्यातला. मग डायरेक्टली महाडमध्ये आपल्याला अशा MIDC बघायला मिळतात केमिकलच्या, बट ह्या भागामध्ये खूप MIDC झालेले आहेत. तुम्ही आता माझ्या पूर्णपणे डाव्या हाताला उजव्या हाताला बघत असाल तर संपूर्ण MIDC area आहे हा.
आणि हा रस्ता देखील खूप आधी झालेला आहे, त्यात काही प्रश्नच नाही. म्हणजे इथून मागे गेले झाले असतील 3-4 वर्ष तरी झाले असतील हा रस्ता झालेला आहे, त्यामुळे इथे तर काय प्रश्नच नाही आहे. आणि कदाचित MIDC area असल्यामुळे त्यांनी आणखीन थोडी काळजी घेतली असावी. इथून जर तुम्ही गेलात, हा आहे मित्रांनो एक्सेल फाटा, इथून तुम्ही आतमध्ये गेलात की तुम्ही डायरेक्टली कंपन्यांच्या एरियामध्ये आत जाऊ शकता. सगळ्या कंपन्या तुम्हाला ह्या रोडने गेलात तर लागतात वाटेत. पटवर्धन लोटामध्ये आता आपण एंट्री केलेली आहे आणि इकडे देखील सेम सिस्टम आहे. खाली पूर्णपणे हे मार्केट आहे आणि हा असा त्यांनी छोटासा उड्डाण ब्रिज केलेला आहे जेणेकरून खालच्या लोकांशी काही संबंध राहता कामा नये. असं ह्या गोष्टी खूप चांगल्या केल्या आहेत. आणि थोडी काळजी घ्यायला लागते मित्रांनो, कारण बघताय ना रहदारी खूप जास्त आहे. ट्रक म्हणा किंवा मग कंपनीतले देखील काही मालवाहतूक ट्रक वगैरे आलेले असतात. सो त्यामुळे ह्या भागामध्ये जरा ट्रकांची वगैरे संख्या आपल्याला जरा थोडी जास्त बघायला मिळते. बघ आता इकडे मला वास यायला लागलाय, तुम्हाला व्हिडिओतून वास जाणवणार नाही, पण आता इकडे जसं जसं पुढे पुढे येतोय ना आता केमिकलचा वास जाणवतोय. सो खूप जास्त प्रमाणामध्ये फॅक्टरी आहेत. इकडून आता आपण सरळ गेलो की आपण जाणार अंजनीमध्ये. मग असा रस्ता माझ्या मते खेडच्या जवळपास, म्हणजे खेड तर पर्यंत आहेच ओके, पण खेडच्या पुढे पण आहे असं बरेच जण म्हणतात. मी बऱ्याच लोकांकडनं ऐकलेलं आहे जे आपले ट्रॅव्हलर्स आहेत त्यांच्याकडून. बट आपण काय मुंबईला असं गेलेलो नाही आहे स्पेशली ही गाडी घेतल्यापासून. बाकी आपण सगळीकडे लॉंग रूट केला आहे, म्हणजे कणकवली वगैरे खूप ठिकाणी फिरलोय, आता मागे वेंगुर्ला, बट मुंबई साईडला कधी जाणं झालेलं नाही आहे. सो आपण तुमच्यासाठी का होईना एकदा नक्की मी मुंबई ट्रिप देखील बाईकनी करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपण माणगाव, त्याच्या पुढे मग रायगड, त्याच्यानंतर मग इंदापूरमध्ये वगैरे रस्त्यांची कंडिशन खूप बेकार आहे. सो त्यांचे देखील आपण अपडेट नक्की देऊ. तुम्ही आता बघत असालच हा संपूर्ण एरिया मित्रांनो आहे पटवर्धन लोट्यातला. आता आपण आलेलो आहोत आवाशीमध्ये, म्हणजे आवाशीचा हा फाटा आहे समोरचा. एक्सेल कंपन्या वगैरे खूप मोठ्या मोठ्या कंपन्या ह्या एरियामध्ये आपल्याला बघायला मिळतात. ओके, इकडे डायव्हर्जन मारलाय. ओके, हा बघा तुम्ही समोर बघतात ना, इकडे आपल्याला डायव्हर्जन आहे, म्हणजे पुन्हा एकदा सिंगल रोड चालू होतो. इकडे काम चालू आहे I think रस्त्याचं. हे बघा ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अपडेट बघायला मिळाले खूप वेळानंतर. सो ह्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. इकडे तुम्ही आता माझ्या डाव्या हाताला बघतात ना, संपूर्ण अगदी ह्या रोडचं काम चालू केलेलं आहे. जो आपला दुसरा पाथ आहे ना, त्या रोडचं इकडे काम खूप जोरात चालू आहे. आणि इकडे मग पुन्हा एकदा त्यांनी असा सिंगल रोड ठेवलेला आहे. आता हे बघा इकडून थोडा हा पॅच संपला की मग पुन्हा एकदा आपण दुसऱ्या रूटला जॉईन होतो. सो इकडे म्हणजे आवाशी साईडला रस्त्याचं काम चालू केलंय त्यांनी. सो ही एक अपडेट आहे मित्रांनो, बघून घ्या. सो म्हटलं ना काय ना काहीतरी अपडेट चालू असणार, सो ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे. त्यामुळेच म्हटलं आपण आज पुढे देखील व्हिडिओ करूया, जेणेकरून आपल्याला कळेल. मला देखील लक्षात आलं आज लग्न आहे, लग्न.
परत मग पुन्हा जसं आहे तसं म्हणजे टू वे पाथ चालू झालेला आहे, तुम्ही आता बघू शकता. ह्या आवाशीच्या मधल्या भागामध्येच काम चालू होतं मित्रांनो. बाकी आता पुढे तर सगळं चांगलंच असावं. तर इथपर्यंत आलोच आहे, तर चला जरा थोडं पुढे पण जाऊन येऊया. बारीक बारीक गोष्टी पण आपण आज बघू व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, माझं काम आहे तुम्हाला या सर्व गोष्टी दाखवणं, जेणेकरून आपले बरेचसे सबस्क्रायबर मंडळी आहेत जे कधी ना कधी का होईना या mumbai goa highwayने प्रवास करत असतात. सो त्यांना या अपडेट देणं माझं काम आहे. हे बघा, खेड आहे 16 किलोमीटर, रस्ता सुंदरच आहे अगदी खेडपर्यंत म्हणा किंवा खेडच्या जरा थोडं पुढे मी गेलेलो आहे, रस्ता सुंदर आहे. फक्त त्याच्या पुढे परत सांगतोय मी काही गेलेलो नाही आहे, त्यामुळे मला एवढं काय आयडिया नाही, बट खेडपर्यंत रस्ता सनसनीत आहे मित्रांनो. अगदी म्हणजे तुम्ही तुमचं टायमिंग वगैरे प्रॉपर कव्हर करू शकता, असाच रस्ता आहे टू वे मध्ये. जेसीबी वगैरे चालले आहेत, सो काम मला वाटतं मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्या मधल्या पॅचचंच काम चालू आहे. इकडे पुढे तर काय एवढं वाटत नाहीये. महाड मुंबई सरळ, चला मुंबईला जाऊया. तर तुम्ही बघाल तर रस्त्यांना पूर्णपणे लॅम्प देखील लागलेले आहेत. तुम्ही वरती बघत असाल ना नीट तर तुमच्या लक्षात येईल. हे बघा, म्हणजे रात्रीच्या वेळी एखाद्या वेळेला जर तुम्हाला गाडीला जर काय लाईट्स वगैरे इश्यू झाला तरी काय प्रॉब्लेम नाही. ज्या प्रकारे मुंबईमध्ये आपण बघतो रस्त्यांना लाईट्स वगैरे असतात, त्या प्रकारे लाईट या ठिकाणी लागलेल्या आहेत. सो ही एक अपडेट आहे मित्रांनो, माझ्यामध्ये आधीच लागलेल्या आहेत, आता नाही लागल्या आहेत त्या, बट आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय. ह्या ज्या लाईट्स आहेत त्या आधीच लागलेल्या आहेत. ही एक थोडं समजून घ्या, मी चुकून बोललो आता लागल्यात, बट ह्या आधीच लागलेल्या आहेत लाईट्स. बट ही एक अपडेट आहे आणि सुंदर काम आहे मित्रांनो. अशा लाईट लागणं फार गरजेचं आहे, कारण रात्री अपरात्री ज्या वेळेला काही घडू शकतं, कोणाच्या बाईकचा लाईटचा इश्यू येऊ शकतो किंवा काही प्रॉब्लेम आला तर आपण ॲटलिस्ट इथे उभं राहून ह्या लाईटच्या आसऱ्याखाली आपल्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या करू शकतो. त्यामुळे लाईट देखील लागणं असं तर रस्त्याला फार जास्त गरजेचं आहे. सो खूप छान वाटलं, या साईडला सुंदर अपडेट झालेली आहे मित्रांनो रस्त्यांची. सो आता आपण जास्त काय पुढे जाऊया नको, इथपर्यंत जातो मी आणि मग थांबेन, कारण इथून जर पुढे गेलो अजून 5-10 किलोमीटर की डायरेक्टली भोस्ते घाट लागेल. आता आपण पुढे जाऊयाच. हे बघा, परत रस्त्यांचं कामं करताना दिसत आहेत. हे बघा, हे बघा, काय ना काहीतरी कामं चालू आहेत, छोटी मोठी छोटी मोठी कामं आहेत ना, चालूच आहेत. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असालच की आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो काय परशुराम घाट आहे त्या परशुराम घाटापासून पुढे मग अगदी आपण आता जवळजवळ आलेलो आहोत समाधान ढाब्याच्या इथे, म्हणजे आता अंजनीच्या आसपास आपण आलेलो आहोत. इथूनच पुढे गेलो की लगेच अंजनी लागेल. सो ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण रस्त्यांची अपडेट दिलेली आहे तुम्हाला. रस्ते तर बऱ्यापैकी ओकेच आहेत, परशुराम घाटाच्या पुढे रस्ता ओकेच आहे, बट त्यातून पण छोटेफार थोडेफार जे काय बदल मला वाटलं झालेले असतील. आवाशीच्या आसपास आपल्याला थोडासा एक बदल बघायला मिळाला, काही ना काहीतरी तिकडे काम चालू आहे.
सो एकंदरीत मित्रांनो, ही एक अशी व्हिडिओ आहे, छोटे का होईना तुम्हाला बदल मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा, कारण मित्रांनो अशाच काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला कंटिन्युअसली दाखवत राहणार आहे इथून पुढे देखील. सो तुमचं प्रेम हे असंच कायम राहू द्या, कारण तुमचे मला मेसेज येत असतात आणि त्याच्यावर मी ह्या व्हिडिओ आहेत ना त्या करत असतो. सो एनिवे, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा. आणि मित्रांनो, अशाच जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील ना तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.